जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. आणि 2-3 दिवस झाले तुम्ही सगळ्यांनी मेसेजवर मेसेज, एवढे DMs आलेत, एवढे सगळे यूट्यूबच्या याच्यावर पण मेसेज आलेत की निखिलच्या एंगेजमेंटचा व्लॉग का नाही टाकला, तुमची सगळी तयारी झाली, तुमचं संगीत डान्स प्रॅक्टिस झाली, इवन कपडे रेडी झाले, सगळ्या सगळ्या गोष्टी रेडी झाल्या. आम्ही इवन रात्री 2 वाजेपर्यंत लास्ट डेला संगीतची प्रॅक्टिस पण केली, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि सकाळी असं झालं की जे नाही व्हायला पाहिजे होतं. सकाळी आजी आजारीच होती एवढ्या दिवसापासून, पण आजीनी सकाळी तिचा जीव सोडला आमच्या इकडे, म्हणजे काकाकडेच. आणि ही सकाळी गोष्ट कळाली तर आमचं सगळं जे काय होतं निखिलच्या एंगेजमेंटचं आम्ही तिथे कॅन्सल केलं सगळं प्लॅन की नाही जायचं ह्या सगळ्या गोष्टी. आणि सकाळी पहिले तिथे गेलो काकाकडे. आणि फाल्गुनीच्या आणि आजीच्या खूप गोष्टी आहेत ज्या मला माहिती आहेत की जेव्हा आमचं दोघांचं पहिले जर कोणाला कळायला असेल घरी तर आजीला पहिले कळालेलं, कारण की मी तेव्हा एक फाल्गुनीचा सिनियर म्हणून बुक घ्यायला बिल्डिंगच्या इकडे गेलेलो, तेव्हा आजीने बघितलेलं आणि तेव्हा ओळख करून दिलेली फाल्गुनीनी. आणि बाबा पण होते ना I guess तेव्हा, बाबा पण खूप वर्ष आधीची गोष्ट.
ते खूप वर्ष आधीच आहे. पण आजीसोबत एक मी तरी खूप वेगळा बॉन्ड शेअर करत होती. म्हणजे आजी एकदम आमच्यासाठी एकदम क्लोज व्यक्ती होती. मी नॉर्मली कधी असं बोलत नाही, पण ही अशी व्यक्ती होती की तिने आमच्या म्हणजे खूप साऱ्या आठवणी ठेवून गेलेली आहे. खूप म्हणजे भरपूर साऱ्या आठवणी. माझं बालपण बोला, सगळं काही गोष्टी तिच्यामुळे खूप सुंदर झालेल्या. मी 6 मंथ्सची असताना मम्मी पार्लरचा कोर्स करायला जायची ठाण्याला आणि तेव्हापासून तिने मला जी सांभाळली आहे खूप एकदम मस्त. मला सगळ्या गोष्टीसाठी आजीच लागायची. लहानपणी भरपूर गोष्टींसाठी आजी लागायची. स्कूलमध्ये मला रेडी करायला सुद्धा आजी लागायची की माझे तू वेणी तूच बांध, मला तू खायला सकाळी टिफिनला तूच बनव, तुझ्या हाताचीच चपाती मला पाहिजे, तुझ्या हाताचाच डब्बा पाहिजे. मम्मीला मी सांगायचे तू नको उठू, आजीसारखी तुला वेणी नाही बांधता येत, तू अजिबात उठू नको. सो भरपूर गोष्टी आहेत की ती आजीनी असं म्हणजे तिला नाही आम्ही कधी विसरू शकत. आज ती आमच्यासोबत नाही आहे, पण खूप साऱ्या गोष्टी आठवणी सोडून गेली आहे. आणि गोष्टी पण खूप आम्हाला शिकवल्या आहेत तिने, छान छान गोष्टी शिकवल्या आहेत. नेहमी बोलायची की फाल्गुनी, कोणी तुला दिलं ना तर त्याला म्हणजे नसेल ती गोष्ट तुम्हाला आवडली ना तरी बोलायचं छान आहे आणि समोरचा माणूस आवडीने देतो. त्याचं देताना, गिफ्ट देताना विचार वेगळा असतो, प्रत्येकाची चॉईस सेम नसू शकते, म्हणून नाही आवडलं ना तरी बोलायचं छान आहे. सो तिचे विचार खूप वेगळे होते, खूप मॉडर्न विचाराची होती आणि she was a social worker. खूप गोष्टी तिने केलेल्या आहेत, खूप लोकांना हेल्प केलेली आहे. स्पीच बोललं तर तिचं एकदम अमेझिंग होतं. स्किटमध्ये पार्टिसिपेट करायची, कोणत्या गोष्टीमध्ये ती नव्हती असं नव्हतं. सगळ्यात हुशार होती, क्रिएटिव्हिटीमध्ये खूप जास्त हुशार होती. खूप आठवणी आहेत तिच्या आणि ती नाही विसरू शकत, एकदम असं ट्रेजर करण्यासारखे आहेत. मम्मीला तिचा प्रचंड सपोर्ट होता. म्हणजे ती नेहमी मम्मीच्या अशी अशी बॅकबोनसारखी उभी राहायची. ठीक आहे, म्हणजे पप्पा गेल्यापासून की ठीक आहे बाबा, तू तू माझ्या मुलासारखीच आहे. आणि खूप तिचं मम्मीचं सुद्धा खूप केलं आहे. जिथे हळदी कुंकूला बायका बोलवायच्या, मला अजून आठवतं, तर ती बोलायची, माझी सून नाही जाऊ शकत ना, मी तिथे येणारच नाही. जिथे माझी सून जाईल तिथे मी येईल, मी येणार नाही, माझ्या सुनेला पण सुद्धा बोलवा. सो खूप आठवणी आहेत तिच्याबद्दल आणि खूप काही गोष्टी शिकून गेली. म्हणजे ती लास्ट 3.5 इयरपासून बेड रिडन होती, पण आम्हाला खूप ती तिच्याबद्दल खूप जास्त आठवण आहे. आणि ती बोलत नव्हती तरी पण म्हणजे काय बोलू?
सो फाल्गुनीला काय म्हणतात, एक बिघडवणारी व्यक्ती पण आजीच होती. कारण की स्कूलमध्ये ही सांगते की स्कूलमध्ये जेव्हा मी जायची तेव्हा मम्मी पैसे नाही द्यायची.
आजीनीच नेहमी खूप पॅम्पर केलं आहे मला. म्हणजे माझ्या दुधावरती मी कंटाळा करायची दूध प्यायला, तर ती काय करायची, दुधाच्या वरती एक प्लेट ठेवायची, त्याच्यावरती आम्हाला द्यायची, पैसे ठेवायची, मला सुद्धा ताईला सुद्धा, की ही तुझे पॉकेट मनी आहे, हे तू यूज कर. आणि डेली द्यायची, असं नाही की एक दिवस नाही, रोजचं द्यायची ती. खूप तिने केलं आमच्यासाठी आणि कधीही कोणत्या गोष्टीची कमी नाही भासून दिली. नेहमी बोलायची की पप्पा नाही येत तरी काय झालं, मी आहे ना तुझ्या मागे. सायकल शिकवलं तिने, मला शिकवलं कसं चालवायचं सायकल. स्कूटीसाठी पण तू शिक, कसं तुला येत नाही, तुला येईल, सगळं येणार. कधी कुठल्या गोष्टीला अडवलं नाही आहे की हे नको करू. आणि खूप तिला ना असं हे आवड असायची की तू हे कर, ते कर आणि सगळ्यांना आवर्जून सांगायची, माझ्या नातींना ना एवढे पर्सेंटेज मिळाल्या, खूप छान मिळाले. तर तिने खूप आठवणी ठेवल्यात आमच्यासाठी आणि त्याच आता ट्रेजर करणार आहोत. पण तिला नाही आम्ही विसरू शकत, कधीच नाही विसरू शकत. म्हणजे आजी कोणाला पाहिजे तर अशी पाहिजे, अशी ती व्यक्तिमत्व होतं, खूप सुंदर होतं. तुला काय बोलायचं आहे?
मी एवढा हलका आहे की
खूप जास्त इमोशनल आहे. आणि अभिचे पण खूप साऱ्या आठवणी आहेत तिच्याबरोबर खूप. अभि नेहमी घरी यायचा ना, ती त्यांचं नेहमीच एक वेगळा तो बॉन्ड शेअर करायचा, खूप गप्पा मारायचा आजीसोबत. आणि माझं नातं बोललं तर लहानपणापासून टॉम अँड जेरीसारखं होतं. मला भांडायला पण आजीच लागायची, पण ॲट the end आजीच सगळ्या गोष्टीला लागायची. तिचं म्हणजे मी अभ्यास करत असली ना तरी पण ती 4 वेळा यायची, फाल्गुनी तुला काय खायला देऊ का, तुझ्यासाठी काय बनवू का, तू अभ्यास कर, अजिबात डिस्टर्ब नाही करणार ती. अशी नॉक करायची आणि यायची, तुला मी दूध देऊ का. आणि मला मी बोलते ना, चपाती भाकरी असू दे, भाज्या असू दे, चिवडा असू दे, सगळ्या गोष्टी मला तिच्याच हाताच्या लागायच्या. आजीनी बनवलं असेल ना तरच मी खाईन, नाही तर मी चपाती वगैरे वेणी तिने बांधली असेल तरच. मला आठवतं ना, मम्मी एखाद्या वेळेस आजी नाही आहे, मम्मी बांधते, तर माझं त्याच्यावर भांडणच व्हायचं, तुला आजीसारखं येतच नाही वेणी बांधता, आजीच खूप सुंदर मला शाळेत जाताना वेणी बांधते, तुला नाही जमत. तर खूप आठवणी आहेत तिच्याबद्दल.
येस, 4-5 दिवसाआधी स्नॅपचॅटवर स्टोरी आलेली की मी आणि आजी खूप मस्ती करत होतो. म्हणजे आजी भाजी कट करत होती आणि मी जाऊन मस्ती करत होतो, घेऊन मुद्दाहून असं हे करत होतो. तर आजी बोलायची, अरे काय जावई मिळाला हा, एवढा मस्तीखोर आहे ते. आणि 3 दिवसानंतर आम्ही <clears throat> काकाकडे बघायला गेलो आणि
पण तिने खूप सहन केलं. She was bed ridden. आमचं लग्न झाल्यानंतर 6 मंथ्स नंतर ती बेड रिडन होती. खूप वेदना सहन केल्या तिने. विसरत होती गोष्टी भरपूर साऱ्या नंतर, आणि नंतर ॲट the end completely सगळंच काही विसरली. आम्हाला तर ओळखणंच विसरलेली. ती तिच्या म्हणजे पास्टमधलं पण खूप गोष्टी विसरलेली. सो असं तिला बघणं पण म्हणजे नव्हतं आवडत आम्हाला. सो ठीक आहे, पण जे काय आहे खूप आठवणी सोडून गेलेली आहे आमच्या. म्हणून कुठली काही गोष्ट म्हणजे तिला असं नाही करू शकत.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.